जय छत्रपती शिवराय. तर मंडळी, आज खूप दिवसांनी मी फूड व्लॉग घेऊन आलेले आहे आणि हा फूड व्लॉग आहे एका हॉटेलचा. ते हॉटेल आहे कराड येथे आणि हे हॉटेल खूप प्रसिद्ध आहे असं ऐकलं होतं, म्हणून म्हटलं की चला इथला एक आपण व्हिडिओ बनवू. आणि तुम्हाला माहीतच आहे, मी जे काही असतं ते सगळं इथलं खरं खरं सांगत असते, जेणेकरून तुमच्यापर्यंत खोटी माहिती पोहोचू नये. आणि भले ते त्या हॉटेलच्या विरोधात जरी एखादी गोष्ट असेल तरी ती तुमच्यापर्यंत मी खरी खरी पोहोचवत असते. कसलाही खोटा दिखावा नको आणि कसलीही खोटी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचायला नको. पण दुसरी एक गोष्ट अशी आहे की इथला जो अनुभव असतो कुठल्याही हॉटेलचा, तो मी माझा पर्सनल सांगत असते की मला काय आवडलं आणि मला काही नाही आवडलं, जेणेकरून असं काही नसतं की ते तुम्हाला आवडलंच पाहिजे आणि ते तुम्हाला नाहीच आवडलं पाहिजे. तर आजचा हा जो काही व्हिडिओ आहे तो आहे कराडमधील. मला माहीतच आहे नेहमीप्रमाणे मला पहिल्यांदा जे लागतं ते स्वच्छता लागते आणि हॉटेलमध्ये स्वच्छता हवीच हवी, कारण आजकाल तुम्ही पाहताय की काय कंडिशन सुरू असते की बाहेर दिखावा खूप असतो आणि आतमध्ये स्वच्छता अजिबात नसते. त्यामुळं स्वच्छता स्वच्छता जी असते ना त्याला मी पहिलं प्राधान्य देते. आणि हॉटेलमध्ये आल्या आल्या पहिल्यांदा मला काय आवडलं तर निसर्गाच्या सानिध्यात हे हॉटेल आहे. म्हणजे तुम्ही आलात ना तर आसपास पाहाल की तुम्हाला एक असं खेडेगावातलं वातावरण आहे, स्वच्छता खूप आहे, इथं फुल मार्क यांना जातात. असे हे hotel Swarna restaurant and lawns. आणि तुम्हाला सगळ्यात जास्त आवडणार आहे की हे ना निसर्गाच्या सानिध्यात आहे, कुठेही अजिबात कचरा घाण वगैरे अजिबात नाही आहे आणि मस्त आहे. आता सेकंड येतं ते जेवण कसं आहे. तर जेवण इथलं मला हे हे जे कार्टून आहे ना हे जेवताना माझ्याकडे सतत पाहत होतं आणि मी खूप हसत होते. जेवण मला खरंच आवडलं, मी खोटं सांगणार नाही, मला खरंच जेवण आवडलं. कारभारींनी भाकरी घेतली होती आणि मी रोटी घेतली होती. दुसरी गोष्ट, आणि हा हायलायटेड व्हिडिओ आहे, डिटेल्स व्हिडिओ अपकमिंग येणार आहे. फक्त काय होतं की मला तिथली टेस्ट घ्यायची होती. जर तिथलं खरंच वातावरण आणि जेवण चांगलं असेल तरच मी मग पुढचा व्हिडिओ बनवते. तर मला खरंच इथलं सगळं वातावरण आणि जेवण आवडलं, त्याच्यामुळे मी नेक्स्ट डिटेल्स व्हिडिओ आणणार आहे. तर इथे ना तीस लोकांपासून ते दीडशे लोकांपर्यंत पार्टीची ऑर्डर स्वीकारली जाते. त्याच्यानंतर पुढे मी यांचे जे मेनू कार्ड्स वगैरे आहेत त्याचे फोटोज पुढे मी तुम्हाला दाखवतेच, तेही एकदा पाहून घ्या आणि अपकमिंग व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर हे जे मेनू कार्ड्स आहेत ते आत्ता करंट्स म्हणजे दोन हजार पंचवीसचे आहेत. तुम्ही याच्यामध्ये झूम करून किंवा पॉज करून पाहू शकता रेट्स काय आहेत, जेणेकरून तुम्हाला रेट्सची एक आयडिया येऊन जाईल. जेवण तर अप्रतिम आहेच आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.